Rahaupdatenews.
तालुक्यातील ब्राह्मण शेवगे येथील निसर्ग टेकडी परिसरात 30 मे रोजी सकाळी 6 वाजता सामाजिक कार्यकर्ते, जल व पर्यावरण प्रेमी सोमनाथ माळी नेहमीप्रमाणे फेरफटका मारत असताना काटेरी झुडपांमध्ये चरत असलेल्या कळपावर जंगली कुत्र्यांनी अचानक हल्ला केला. या हल्ल्यातून मोठाली हरणे पळून जाण्यात यशस्वी झाली, परंतु एक 15 ते 20 दिवसाचे हरणाचे पाडस जंगली कुत्र्यांच्या तावडीत सापडले. लचका तोडत असल्याने पाडस व त्याची आई सुटका करण्यासाठी ओरडत असताना निसर्ग टेकडीवरून सोमनाथ माळी यांनी पाहिल्यानंतर हातात दगड घेत त्या दिशेने धाव घेतली. दगड भिरकावल्यानंतर पाडसाला उचलून घेत जंगली कुत्र्यांनी पळ काढला. जवळपास 200 मीटरपर्यंत पाठलाग करत दगड भिरकावल्यानंतर सदर पाडसाला गवतात सोडत जंगली कुत्रे बाजूला पळाल्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या पाडसाला निसर्ग टेकडीवर आणल्यावर जळगाव येथील वनविभागाचे ACF Sudarshan Shisav यांना याबाबत कल्पना दिली. त्यांनी सुचवल्याप्रमाणे जंगली कुत्र्यांनी चावा घेतलेल्या जखमांवर हळद लावून प्रथमोपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी वनविभागाच्या ताब्यात देण्यात आले. याप्रसंगी वनविभागाचे पिंजारी, शितोडे तसेच निसर्ग टेकडीचे विलास चव्हाण, सर्प व प्राणीमित्र गौरव नेरकर यांचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.